नमस्कार मित्रांनो, मंथनच्या पुन्हा या नवीन एपिसोडमध्ये आपण भेटायला आलो आहे. आज मंथनच्या माध्यमातून आपण आज विकासाच्या संदर्भात चर्चा करणार आहेत. मोदी पूर्ण भारतभर फिरतायत, भारतभर त्याच्या विकासाच्या संदर्भातून आपली घोषणा करतायत, भारतभर सगळ्या आपल्या केलेल्या कामाचा गवगवा करतायत. आणि या गवगव्याच्या मागं एकच उद्देश आहे की येणाऱ्या लोकसभेमध्ये जी त्यांना प्रचंड पद्धतीने म्हणजे 400 पाराची जी एक घोषणा दिली मोदींनी, त्या 400 पार म्हणजे 400 पेक्षा जास्त संख्याबळ त्यांना लोकसभेत हवं आहे, यासाठी त्यांची अट्टहास आहे. कदाचित मिळेल, पण कामाच्या संदर्भातून जेव्हा काम पाहिले करण्याची क्षमता असेल ना, तर जनता भरभरून देते. या जनतेच्या प्रेमाच्या बाबतीत आपण दुजोरा करू नये, कारण की जनतेच्या मनात काय येतं, कारण की जनता जेव्हा पेटली होती तेव्हा सामाजिक परिस्थितीही बदललेली होती. या जनतेने या इंग्रजासारखे जाचक लोक सुद्धा या देशातून बाहेर हाकललेले आहेत. मग विचारवाद आणि विकासवाद या दोघांच्या मध्ये अडकलेला विचार जो आहे तो सामाजिक परिप्रेक्ष्यावर फार प्रबळ आहे. माझ्या म्हणण्याचा अर्थ एकच होता की विकासाची गंगा घेऊन मोदी हे प्रत्येक राज्यात फिरतायत, प्रत्येक राज्यात आपला प्रचार करतायत आणि प्रत्येक राज्याला एक नवीन नवीन सौगात म्हणून किंवा नवीन एक भेट म्हणून एक विकासाची परियोजना आहे, म्हणजे योजनांचं वाटप चालू आहे. ते काशीला गेले, 14,000 कोटी रुपये तिथल्या विकास कामासाठी बहाल केले. ते पश्चिम बंगालमध्ये गेले, तिथेही विकासाची त्यांनी धोरणं आखली, त्या त्या ठिकाणी काही विकासाच्या संदर्भातून काही उद्घाटनं केली. ज्या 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 राज्यात जात आहेत त्या त्या राज्याला एक विकासाचा एक आकार, एक काहीतरी देऊन त्यांच्या मध्ये एक चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पण जेव्हा मोदी महाराष्ट्रात आले ना, तर महाराष्ट्रातल्या लोकांसाठी त्यांनी काय दिलं, तर किसान सन्मान योजनेतले पैसे. किसान सन्मान योजनेतले 6,000 रुपये राज्य शासनाचे, 6,000 रुपये केंद्र शासनाचे, असे 12,000 रुपयाची जी योजना चालू आहे त्याच्या पैशाचं वाटप केलं. खऱ्या अर्थानं जेव्हा या गोष्टीचं वाटप झालं तेव्हाच मला शंका आली की नेमकं यांच्या मागे दृष्टिकोन काय.
ती सारखं सतत महाराष्ट्रातून होणारी सगळ्यात मोठी मागणी म्हणजे कर्जमाफी. शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे, शेतकऱ्यांना विकास नकोय. म्हणजे सुलभतेने जे पैसे माझ्या पदरात पाडून घेता येतील तेच पैसे माझे. विकासाच्या माध्यमातून, कष्टाच्या माध्यमातून आणि नवीन घडामोडीमध्ये या स्पर्धेच्या युगामध्ये माझं अस्तित्व काय आहे हे जेव्हा आपण जाणतो ना, तेव्हाच आपण या खैरातीपेक्षा हक्काकडे जास्त लक्ष देतो. मोदीने येऊन ते तुमच्या खैरातीचे पैसे तुमच्या पदरात टाकलेत, पण खऱ्या अर्थाने जर तुम्ही सजग असता, तुम्ही जर या विचाराचा विचार केला असता, मला सबसिडीच्या संदर्भातून थोडीशी खंत वाटते की सबसिड्या तरी काय होणार आहेत. सबसिड्याने हा माणूस पूर्णपणे अपंग बनतो. आज प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला सबसिडी हवी, म्हणजे कोणती गोष्ट तुम्ही निवडा, आज भारतातल्या प्रत्येक गोष्टीच्या मागं सबसिडीचा एक फार मोठा विळखा बसलेला आहे. शिक्षणामध्ये सबसिडी आहे, तुमच्या गॅस सिलेंडरमध्ये सबसिडी आहे, तुमच्या शेतीमध्ये काही युरियासारख्या गोष्टींमध्ये सबसिडी आहे, तुम्हाला ड्रीप किंवा तुषार सिंचन करायचं असेल किंवा ड्रीप इरिगेशन करायचं असेल, ठिबक सिंचन, त्याच्यात सबसिडी आहे. म्हणजे सबसिडी, सबसिडी, सबसिडी आणि या फुकटाच्या पैशावर आम्ही किती दिवस चैन करणार आहेत? जसं म्हणतात ना, हुंडा आला की सासरवाडीकडले सुखावतात. अरे त्या हुंड्याचं काय पडलेलं आहे? थोडंसं आत्मसमीक्षा करा. जेव्हा आपलं रोजचा नेहमीचं जर आपलं वेतन वाढलेलं असेल, आपली कमाई वाढलेली असेल ना, तर या तुटपुंज्या येणाऱ्या पैशाने आपल्याला काही फरक पडत नसतो. पण आज आपली मानसिकता आपण या पद्धतीने करून ठेवली की आपल्याला जी आपल्यातली जी खरी बाब आहे ती बाबच आपल्याला लक्षात येत नाहीये. कारण की विकास हा आपल्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. आज ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्र हा विकसित आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांच्या सगळ्या गोष्टी डेव्हलप केल्या आहेत, पण मराठवाड्याची काय परिस्थिती आहे? मराठवाडा हाही त्यावेळेसही अशाच पद्धतीने आजारी होता आणि आजही त्याच पद्धतीने आजारी आहे. या मराठवाड्यासाठी आता तर लढणारं कुणीच नाहीये. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब आणि जेव्हा गोपीनाथरावजी मुंडे साहेब जेव्हापासून कालवश झाले तेव्हापासून या मराठवाड्याला नेतृत्वच नाहीये. या मराठवाड्यातले जे नेतृत्व ज्या त्या काळात एक स्पर्धेच्या माध्यमातून काम करत होतं, आज ती नेतृत्व आज मागं आलंय. त्यांची जी परिस्थिती या घराणेशाहीच्या माध्यमातून त्यांची परिस्थिती जी फोडाफोडीची झाली ना, त्या फोडाफोडीमध्ये दुर्दैवी गोष्ट अशी की एक दूरगामी विचार करणारे आणि विकासाला काहीतरी चालना देणारे लोक आज पूर्णपणे आपल्या आत्मचिंतनामध्ये बसलेले आहेत. अनेक नावं घेता येतील, नावं कोणाची घ्यायची नाहीत मला, आणि नावाच्या माध्यमातून त्यांचा गौगा करायचा नाही, कारण की ज्याने त्याने आपल्या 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 आत्मपरीक्षण करावं आणि आपल्या आत्मसमीक्षेनुसार आपल्या कार्यक्षमतेनुसार सामाजिक क्षेत्रामध्ये उतरावं. कारण की एक माणूस जर चांगला माणूस जर त्यांनी शांत बसलं ना तर हजारो वाईट माणसांचे कामं पुढं दिसतात. आणि यामुळं या मराठवाड्याची जी परिस्थिती झालेली आहे ना, तिरधा तिटपीट, नेमकं इकडचं का तिकडचं हे आज कळायला तयार नाही. परिस्थिती काय, अवस्था काय, कोणत्या पद्धतीनं आम्ही पुढचं कार्यक्रम आम्ही मार्गक्रमण करणार आहेत याचाही आमच्याकडं कोणता आढावा नाहीये, कोणता आलेख नाहीये. कारण की ज्या प्रत्येक पक्षाची बोंब तीच आहे, प्रत्येक पक्षामध्ये आज नेतृत्व म्हणजे मास लीडर ज्या पद्धतीने पाहिजेत त्या पद्धतीने आज मराठवाड्याला मास लीडर नाही राहिलेले नाहीयेत. आणि जे आहेत ते आपल्याच गोष्टीमध्ये आत्मचिंतनामध्ये आज व्यस्त आहेत की मी काय करू. कारण की ज्या गोष्टीला ज्या इच्छा तिथे मार्ग म्हणतात ना, इच्छा असली की माणसाला मार्ग आपोआप सापडतात. आणि या मार्गांच्या मध्ये अभिमन्यूसारखे आज ते आत्मचिंतेत आहेत, या चक्रव्यूहात अशा पद्धतीने अडकलेत की त्यांना या परिस्थितीतून बाहेर कसं पडावं याचाच मार्ग सापडत नाहीये. आज प्रत्येक गोष्टीमध्ये थोडीशी मीमांसा केली ना तर मराठवाडा हे आधीपासूनच या विकासाच्या प्रत्येक गोष्टीपासून तुटत गेलेला आहे. आज मराठवाड्यामध्ये पाहिजे त्या पद्धतीने पणन महामंडळाकडून विकासात्मक धोरणं तयार केलेली नाहीत. म्हणजे बाजारपेठा फक्त परभणी आणि नांदेड या भागासाठीच आहेत. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण विचार करतो ना सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये, तर जेव्हा बाजारपेठाच नाहीये तर बाजार माल विकणार कुठं? तर अनायासपणे आम्हाला प्रत्येक गोष्ट ही दुसऱ्या क्षेत्राकडं म्हणजे दुसरीकडं आम्हाला अवलंबून राहावं लागतंय. आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा जेव्हा आम्ही अभ्यास करू तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच बहुधा मोदीजींनी ती 6,000 रुपयाची जी खेप आहे ती आमच्या पदरात टाकली. विकास नेमका कशा पद्धतीने व्हावा, कशा पद्धतीने योजना आखाव्या, कशा पद्धतीने त्याला त्याचं मार्गक्रमण करावं ना, याची एक थोडीशी मीमांसा प्रत्येक माणसाने करणं गरजेचं आहे. आज आम्ही किती प्रगत आहोत, आम्हाला कोणत्या गोष्टीची कमतरता आमच्या भागासाठी आहे, याचा आत्मविवेचनाचा किंवा आमचा याचा आलेख आमच्याकडे असणं आवश्यक आहे. आज या आलेखापासूनच आम्ही मुक्त आहेत.
ही फक्त मराठवाडा म्हणजे एक कार्यकर्ता आणि विद्रोही पद्धतीनं आंदोलन उभी करण्याची पृष्ठभूमी झालेली आहे. कोणतंही असो, मी कोणत्या आंदोलनाच्या संदर्भात बोलणार नाही, कारण की आंदोलन म्हणले की कशा पद्धतीने मराठवाडा विकास आंदोलन असेल की या ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घडलेलं आंदोलन असेल, या आंदोलनामध्ये सगळ्यात जास्त जर उद्रेकी भूमिका असेल तर त्या बीड जिल्ह्याच्या लोकांची. आणि या बीड जिल्ह्याला फक्त या आंदोलनाचा जिल्हा म्हणूनच पाहिला चालला आहे. विकासात्मक धोरणं आणि विकासात्मक विषय आज आमच्यापासून हिरावून गेलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना मला एकच गोष्ट लक्षात येते की सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये मोदींनी दिलेले जी शेतकरी सन्मान योजनेचे पैसे हेच आमची लायकी आहे का, हाच प्रश्न माझ्यासमोर येतोय. त्यामुळे याच्यावर विचार करा आणि विकासाच्यासाठी तुम्हाला काय अधोरेखित करता येईल हे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा. नमस्कार.